नमस्कार मंडळी, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो वडकी मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणती कोणती बैल आले ते आपण भाग एकच्या मार्फत पाहिलंच, परंतु अजून नवीन बैल या मैदानात दाखल होत आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, माळशिरसचा बावऱ्यासुद्धा दाखल झाला बघा या वडकीच्या पारंपरिक हिंदकेसरी मैदानामध्ये. नमस्कार.
नमस्कार.
काय किती वाजता निघालेलं माळशिरसवरून?
6:30ला निघालेलो.
6:30ला निघालेला आहे.
हा,
किती लांब आहे, किती किलोमीटर आहे साधारण?
126.
126 किलोमीटर. वीट काय हे करताय दिसतो खाली.
बैलाला शेकायचंय ना, त्याचं काट मोडण्यासाठी, त्यामुळे.
बर बर. नादापोटी काय पण हा
नादासाठी काय बी असतंय, नाद असावा एक तरी,
हा.
त्यामुळे.
आणि असं म्हणतात बैल धोका कधी देत नाहीत.
नाही, कधीच नाही, दगा देतच नाही बैल.
हा,
डावणी जात आहे, त्यामुळे दगा द्यायचा विषयच
विशेष नाही. आज कसं काय पायऱ्याचं नियोजन काय?
पैरा चांगला आहे.
हा,
बारामतीकरांचा बाळ्या टाकलाय खांडवीचा.
बाळ्या. बर, जोडी पाहिले का पहिल्या यापूर्वी?
नाही नाही, पहिल्यांदा नाही, पहिल्यांदाच पळतो.
पहिल्यांदाच नियोजन. कुठल्या खांदी पोहतो हा?
हा डावी फीट पब्लिकनं.
डावीनं. बर बर. मैदान कुठली झाली चालू सीझनला आत्ता?
चालू सीझनला जाईल तिथं गट काढलाय, गट ठेवला नाही.
हा, बर.
सेमीला कधी कड थोडक्यात टाकाटाकी,
सेमीला टाकाटाकी होत. बर
काजड बोरी, काजडमध्ये घासलाय.
बर,
कॉकटेल आणि बकासूरच्या सेमीत होता. तिसऱ्यात ना राहणार, तिसऱ्या सेमीत होतो.
चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. चला बघा, भुकुम मुळशीचा कबीर पण आला बघा या वडकीच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत नियोजन काय? डमरू कुठलं ना, कुठल्या गावचं आहे डमरू? बावधनचं. चालतंय, शुभेच्छा. सातारा एक्सप्रेस बलमा सुद्धा आलाय बघा या वडकीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, घोटचा हिंदकेसरी सर्जा पण दाखल झाला बघा या वडकीच्या मैदानामध्ये. सर्जा काय म्हणते, परत एकदा प्रेक्षकांच्या मनातील जोडी पाळणार आहे बकासूर आणि घोटचा सर्जा.
हो,
पुसेगाव मैदानाची रंगीत तालीम म्हणावं लागेल. हा, जेव्हा जेव्हा पाहिले तेव्हा गुलाल घेतला या जोडीने 100%.
गुलाल घेतलाय त्यांनी.
आणि काय वेगळे पण काय जाणवतं या जोडीचं पाहताना?
ते एकत्र पळतो जोडी.
एकत्र पळते चांगलं. प्रेक्षक पण आज म्हणजे इच्छा पूर्ण केली प्रेक्षकांची, बरेच दिवस इच्छा होती.
हो, बरेच मैदानानंतर
तुम्हाला पण बरेचसे कॉल येऊन गेले असतील.
कितीतरी आले.
किती वेळ गटात पळणार आहे म्हणजे पावत्या वगैरे किती वेळ काय?
आता आमची तशी 13व्या गटात पावती दिली.
13व्या गटात आहे. चालतंय, शुभेच्छा. शंकर पण दाखल झाला बघा या वडकीच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत नियोजन काय, पायरा वगैरे काय? कलेडोनच्या लक्ष्मणराव सोबत पळणार आहे. शुभेच्छा दादा तुम्हाला. आज काय सर टीम आली संपूर्ण? किती वेळ गटात पळणार आहे? बरं बरं, चालेल, ठीक. मित्रांनो, या वडकीच्या मैदानामध्ये लक्ष आणि हा शंभू का?
शंभूवाल्यांचा दुसरा मांडे, प्रवीण मिस्त्रे,
गाव कोणतं? मांडे. तालुका जिल्हा?
तालुका वाई, जिल्हा सातारा.
बर बर. आज कसं काय नियोजन पायऱ्याचं काय?
आज आपल्या ह्याच्यावर शंभूवर सैतान, हिंद केसरी सैतान किवळेवाले आणि ही यवतमाळचा बैल आणि आपला घरची गाडी.
बर बर बर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. वैभव ड्रायव्हर यांचा बबन पण आलाय बघा या वडकीच्या मैदानामध्ये. वैभव दादा नमस्कार. काय म्हणताय, आज कसं काय नियोजन काय?
आज ते आपल्या मुळशीतला बैल पिस्तूल म्हणून त्याच्याबरोबर.
हा का?
हा,
बरं, हे पिस्तूल सोबत पळणार आहे. किती वेळ गटात पळणार आहे?
45.
45 मध्ये. चालतंय, शुभेच्छा. संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर सुद्धा दाखल झालाय बघा या वडकीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. बके होय बके. ए बाई नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, आज सर्वजण मेंबर आलाय,
हो, आज सगळीच आले.
जंगी नियोजन आहे.
हो.
मोहिल शेठ नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षकांच्या मनातील जोडी पळणार आज. हा, गोटचा सर्जा आणि बकासूर. बाउन्सर पण दिसले सर्जाचे इथं, काय आहे नेमकं या जो?
नाही काय, जरा पब्लिक थोडंसं पळस्तवर सहकार्य करा एवढीच विनंती आहे आम्हाला की तुम्ही बकासूरचे फॅन आहे, तुम्हाला मैदान झालं पाहिजे तेवढे फोटो काढून देतो.
बर, बरोबर.
फक्त आता थोडंसं बैलांना विश्रांती करू द्या.
फक्त बैलाला खाली वगैरे जाताना विश्रांती वगैरे घेऊन.
हो, जरा तेवढं जेवढं सावकाश जाईन तेवढं त्याला काय होतंय, आता लय मारायला लागलाय आजकाल, लय म्हणजे लय मारायला लागलाय, त्यामुळं भीती वाटते डायरेक्ट.
बरोबर. दोन मैदान महत्वाचे, पुसेगावचं आणि हे किती महत्वाचं आहे मैदान वडकीचं?
हो, नाही खूप महत्वाचं आहे पुणे भागातलं.
दशम हिंद केसरी झाला पाहिजे. हा, जवळचं मैदान पुणे भागात.
जवळचं मैदान आपल्या आणि पहिलं पुणे भागातलं हिंद केसरी मैदान आहे.
काय कसं वाटतंय, काय थंडी वाजते काय, त्यामुळे उशीर आला काय?
हा,
बर. जोडीबद्दल काय सांगाल? जेव्हा जेव्हा पडले तेव्हा गुलाल घेतला या जोडीनं, चांगले पळते.
हो, चांगली पळते गाडी.
दादा काय बोलत नाही कधी,
नाही, मी नाही कधी
काय सांगाल जोडीबद्दल?
काय चांगली जोडी पळते.
चांगली जोडी पळते ना. चला शुभेच्छा तुम्हाला. झेंडेवाडीचा बक्क्या पण दाखल झालाय बघा या वडकीच्या मैदानामध्ये. पुढचा सोन्या पण आलाय बघा. दादा काय म्हणताय, आज कुणाला घेऊन आलात, कसं काय?
नमस्कार. आज गजा घेऊन आलोय.
गजा आलाय मित्रांनो, 4x4 मावळचा आहे. आज नियोजन काय जोरदार दिसते.
आज मावळ मुळशीचा साज पाहणार आहे.
हा,
मावळ मुळशी
नाव काय तिचं?
नाही सांगता येत, पण
बरं बरं, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. किती वेळ गटात पळणार आहे?
सातव्या.
सातव्या. त्यांचा लक्ष पण आलाय बघा या वडकीच्या मैदानामध्ये. लेडोनचा लक्ष्मणराव पण आलाय बघा या वडकीच्या मैदानामध्ये. काय म्हणताय, आज कसं काय नियोजन?
आज नियोजन मालकांनी केलंय.
हा, काय आलाय आम्हाला पायरा दिसेल थोड्या वेळातच. किती वेळ गटात पळणार आहे?
काय अजून काय नक्की सांगितलं नाही.
2-3 गाड्या नोंदवली त्यात.
बाहेर बर. या मैदानाची लय आठवण येत.
हो.
भारत केसरी लक्ष्मणराव मथुर सोबत पडलेल ना त्यावेळेस. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो नेवासाचा शिवा पण आलाय बघा या वडकीच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, थंडी वाजते?
आज कसं काय शिवाचं नियोजन?
चांगले.
हां, कुणासोबत पायरा काय?
बबनदास रोमन.
रोमन. मित्रांनो, बबनदादा लासुर्णे यांच्या रोमनसोबत शिवा पळणार आहे आज. आज पहिल्यांदा जोडी पळणार आहे का?
पहिल्यांदा.
पहिल्यांदाच. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. फौजी, काय शिस्ते काय?
नमस्कार. दालच्याची तयारी.
दालचीची तयारी. किती वाजता निघालेल काय?
काल रात्री निघालो.
बर बर बर. आज का टॉपची बैल येणार आज सगळी.
आपला नंदी आहे आवडता, आशा आहे गुलालाची.
हा हा, बकासूर. हा, चालतंय, चला.
धन्यवाद. नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
बनवडी.
बरं, आज कुणाला आणले काय?
आज भैरव घेऊन आलो.
भैरव आलाय मित्रांनो बनवडीचा. दादा, कपिला गायचं आहे का कसं काय?
हो, ओरिजिनल कपडे.
बर बर. घरची गाय?
घरचे काय
घरच्या गाईचं कोंड आहे. कसा पळ वगैरे कसं आहे काय?
होय, चांगलं.
कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदी बाहेर.
दोन्ही खांदी बाहेर. भैरव पाहू शकता मित्रांनो आपण. शुभेच्छा तुम्हाला. चला, राजापूरचा लाडू पण दाखल झाला बघा या वडकीच्या पारंपरिक हिंदकेसरी मैदानामध्ये. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कसं काय नियोजन पायऱ्याचं वगैरे काय?
आज कुठला आहे? करंजेपुलचा भाजी आहे.
करंजी पुलचं पाहिजे. चांगला पायरा आहे आज दादा.
हो.
लाडू मला वाटते आत्ता चालू सीझनला किती गुलाल झाले त्याचे?
चालू सीझनला तर दोन आहेत की.
बर, कुठले कुठले?
ललगुण आणि बूट.
कुठल्या खांदी पळतो हा?
चारी खाली.
चारी खांदी. घरचे गायचे?
हा.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. हो, पुसेसावळीचा सर्जा पण आला बघा या वडकीच्या हिंदकेसरी पारंपरिक मैदानामध्ये. नमस्कार. काय म्हणताय, आज किती वाजता निघालेलं कसं काय?
1 वाजता निघाले.
रात्री. बर बर. आज पायरा वगैरे कसं काय नियोजन?
नाशिकचा.
नाशिकचं आहे. लांबचा पायरा केला आज. कुठल्या खांदी पळतो हा?
दोन्ही खांदे आत.
दोन्ही खांदे आतून. बर, आता चालू सीझनला किती गुलाल झाले काय?
तिथं एक 5-6 गुलाल झाली.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आज काय अपेक्षा आहेत आज जोडीकडून?
आज काय, आज राहणारच आहे.
हा,
एवढ्या लांब आल्या, एवढ्या लांब आलो म्हणजे राहणारच आहे.
चला, शुभेच्छा तुम्हाला. किती वेळ गटात पळणार?
31.
31 मध्ये. चला, काय म्हणताय, गाव कोणतं तुमचं?
आमचं कराड.
बर, कोणता बैल आणलाय आज?
आम्ही आणला वजीर आणला कडेगाव.
वजीर आलाय मित्रांनो कडेगावचा. आपण मुलाखत, कडेपूरचा सॉरी, आपण मुलाखत घेतलेली, बघितली का नाही?
बघितली की.
काय पैरे वगैरे काय, फोन वगैरे आले का नाही पैरेकरांचे?
फोन भरपूर आहेत ते, चालू आहेत फोन.
हा, आज कसं काय नियोजन?
नियोजन आज ड्रायव्हरने केलं.
बोला बोल बोला बोला.
भोला कुठलं?
शंकर बोला.
शंकर बोला. बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मला वाटते त्या मैदानाची जी फायनलची जोडी होती तीच पाळणार आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. सुंदर पण आलाय बघा या वडकीच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार. काय म्हणताय, आज कसं काय नियोजन पायरा मालकीने केले?
मालकांनी केलंय.
बा, किती वेळ गटात पळणार आहे? 56 मध्ये पळणार. चला शुभेच्छा. नेरखेडचा माणिक सुद्धा दाखल झाला बघा या वडकीच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय आज किती वाजता निघाले, कसं काय?
नमस्कार. आज 4:30 वाजता निघालो.
4:30 वाजता सकाळी. आज हिंदकेसरी मैदान, काय पायरा वगैरे कसं काय नियोजन आज?
हो. काय भाड्याना दिलाय, सुमित भाड्याना.
बर बर, त्यांच्या कुठल्या बैलासोबत?
तर बघू म्हणतात तिथे.
बर बर, चालतंय, शुभेच्छा. मग किती वेळ गटात पळणार आहे?
हो, धन्यवाद. 10व्या.
10व्यामध्ये. चला. माळशिरसचा राघू पण आलाय बघा. नमस्कार, काय म्हणताय, बैलाला थंडी वाजू नये म्हणून
हा, थंडी वाजून आहे.
बांधलंय. किती वाजता निघाला माळशिरसवरून काय?
4:30 वाजता पाठ.
किती किलोमीटर आहे इथून?
इथनं 120 बघ.
100. बर, आज पायरा वगैरे काय पुन्हा नियोजन?
पायरा संभाजीनगर.
संभाजीनगरचं बैल आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. राजाभाऊ मारणे यांचा सर्जे पण आलाय बघा या वडकीच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय आज कसं काय नियोजन?
आजचं नियोजन वैभवनीच केलेलं आहे.
बर, वैभव मामाने गेले. टॉपचा आहे का पायरा कसं काय?
टॉपच आहे, टॉप.
बर बर. आता चालू सीझनला किती गुलाल झाले हो पावसानंतर?
जाईन तिथं गुलालाच आहे, फक्त 2-3 मैदान बैलाची आहे जरा.
जरा आत्ता जरा थोडंसं हे झालं. आज किती वेळ गटात पडणार आहे?
गट अजून चिठ्ठ्या बऱ्याच आहेत, 3-4 चिठ्ठ्या आहेत.
बर बर,
तर बघू तो आल्यावर पुढल्या गटात पाहू.
चालतंय, शुभेच्छा तुमचं.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
दहेगाव.
दहेगाव. आज कुणाला घेऊन आलात कसं?
पाखरे.
पाखरे आला मित्रांनो दहेगावचं. आज नियोजन वगैरे कसं असणार काय? शिरवळच्या संग्राम सोबत. आज चालू सीझनला किती गुलाल झाले याची कसं काय?
5-6 झाला होता चालू.
कोणत्या खांदी पळतो हा?
एखादी पण
दोन्ही खांदी पळतो. किती वेळ गटात आहे आज?
21.
थंडी जाम आहे आज.
हा, थंडी भरपूर आहे.
<laughs> किती वाजता निघलेलं तरी?
3:30 वाजता.
3:30 वाजता. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. तिचा हरण्या पण दाखल झाला बघा या वडकीच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय आज कसं काय नियोजन हरण्याचं?
मुंबईचा बैल आहे.
मुंबईच्या बैलासोबत पडणार आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कुठल्या खांदी पळतो हा?
दुई कांदे आतनं.
दोन्ही खांदी. चालू सीझनची कुठं गुलाल झाली काय?
आत्ता बलकवडला झालं.
बर, किती नंबर केला?
2 नंबर.
2 नंबर केला. तुमच्या भागातलंच मैदान होतं. चालतंय, शुभेच्छा. दाहिरेकरांचा चंद्रा पण दाखल झाला बघा या वडकीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय, किती वाजता निघाले कसं काय?
सकाळी पहाटे 5ला निघालो.
बर बर. आज कसं काय चंद्राचं नियोजन, पायरा वगैरे?
चंद्राचं नियोजन काय ना, घरचीच गाडी पण.
घरची गाडी पळणार आहे. कोणता बैल आहे सोबत?
शंभू.
शंभू. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. हो, सिकंदर 81 81 पण दाखल झाला बघा या वडकीच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय आज रायफलला नाही आणला, सिकंदर आणला?
नमस्कार. रायफलचं नियोजन ह्याला पुसेगावला.
पुसेगावला पळणार आहे.
पुसेगावला
बर, आज कसं काय सिकंदर कोणासोबत पळणार?
हाय नियोजन, चांगलं नियोजन.
चांगलं नियोजन. कुणासोबत आहे तरी?
अजून तरी गुपित ठेवले, सांगितलं नाही.
बर, चालतंय. किती वेळ गटात पळणार आहे?
ते पण अजून पावती 50 मे पावती आहे, दुसरी पावती पण पाहिजे.
बर, चला, शुभेच्छा तुम्हाला. कार ना काय म्हणताय आज थंडी लयच वाजते आहे.
चार. काय नाही, निवांत. हो.
किरण दादा पण आलाय आज.
नमस्कार.
आज कोणत्या गाडीवर आहेस काय?
आज सांगतो पण कळेलच बसल्यावर.
<laughs> ना ना, आज कसं काय नियोजन आज कुणाचं केलंय, कसं काय?
आले बघा आपला.
बघायला आलाय. कुठल्या गाडीवर बसणार आहात?
हो, आता दोन तीन आहे त्याच्यातलं कसं कसं.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कळंबीचा राजा पण आलाय बघा या वडकीच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत पळणार आहे?
वडकी इथलाच बैल आहे.
इथल्याच बायला सोबत पळणार. चला, शुभेच्छा. जाम थंडी आहे. गाव कोणतं तुमचं?
कोरेगाव.
कोरेगाव. कोणतं बैल आणलंय आज?
राजा.
राजा. कोरेगावचं दाखवलंच आपण मागाशी. आज काय अपेक्षा आहेत राजाकडून?
अपेक्षा भरपूर आहेत.
हा,
पूर्ण करेल आमच्या अपेक्षा आज.
चालू सीझनला गुलाल किती झाले आता?
गुलाल झाले दोन.
किती? 2-3 गुलाल झाले. कुठल्या खांदी पळतो राजा? उजव्या खांदी पळतो. चला, शुभेच्छा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
सातारा अंगापूर.
बर, लांबून आलं की?
लांबून आलो.
आज कोणता बैल आणलाय काय?
बोरचा सोना.
हा बोरचा सोने का?
नाही ना, हा अंगापूरचा सागर आहे.
अंगापूरचा सागर आणि हा ठीक आहे.
तो अंगापूरचा चिट्या आता सागर आहे.
दोन्ही घरचेच बैल आहेत का?
दोन्ही घरचेच बैल आहे.
बर बर. आज कसं काय नियोजन पायरा?
बोरच्या सोन्यावर टाकलाय आज.
बर, आणि हा?
त्याला दुसरा बैल आहे.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार नमस्कार.
काय म्हणताय, आज कुणाला घेऊन आलात, कसं काय?
आज कन्हैया.
कणई आलाय आज. भागातलं मैदान वडकीचं.
100%.
किती जवळपास 34 वर्षाची परंपरा आहे. आज काय अपेक्षा आहेत कन्हैयाकडून?
आज आता कन्हैयाकडनं आता आहे आपले जुनं मैदान आहे.
हा, बर बर.
काय त्यात गडन ती गडन शेवटी.
आज नियोजन कुणासोबत केले, पायरा वगैरे काय?
आज आपलं त्या आम्ही गुळूंच्यात एक नंबर केलेली गाडी होती ना, तीच गाडी ठेवली.
बर, तीच गाडी. सोबतच्या पायऱ्याचं नाव काय? बैल नखरे.
नखरे, नखरे.
बर, सस्तेवाडीचं नखरे.
सस्तेवाडीचा नखरे आणि कन्हैया.
कितव्या गटात पळणार आहे?
2 नंबर गटात.
2 नंबर, सुरुवातीलाच आहे.
हो सर.
शुभेच्छा तुम्हाला. चा सर्जा पण आला बघा या वडकीच्या मैदानामध्ये ना?
जवळच आहे, जवळ.
जवळ आहे काय? बर बर. आज कसं काय नियोजन,
बरं आहे.
कुणासोबत आहे काय पायरा?
पैरा माहित नाही मला तेवढं.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. हरण्या पण आलाय बघा, पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी हरण्या. दादा नमस्कार. काय म्हणताय, आज कसं काय नियोजन हरण्याचं?
गाडी पळताना दिसेल आज.
पाळताना दिसेल. कुणासोबत आहे?
पळतानाच.
किती वेळ गटात पळणार आहे काय?
बघू की अजून ती पण चालले पावते आहे दोन.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. सर जावेद भाई यांचा सर्जा सुद्धा दाखल झाला बघा या वडकीच्या मैदानामध्ये. फुरसुंगीचा मेहबूब सुद्धा आलाय बघा या वडकीच्या मैदानामध्ये. आज कुणासोबत पायरा वगैरे काय?
आज मुळशीचा शंभू.
मुळशीच्या शंभू सोबत पळणार आहे. चालतंय, चला, शुभेच्छा.